नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे? आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती काय आहे? आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे? आणि येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणकोणत्या घडामोडी घडणार आणि या सर्वांचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, यामुळे त्या 90 दिवसात जास्तीत जास्त सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार, या प्रत्येक प्रश्नाचं आता उत्तर जाणून घेऊयात. सध्या बघा मित्रांनो, देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपणास 4200 ते 4500 च्या दरम्यान दिसत आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दिवसाची विक्री 1.5 लाख क्विंटलच्या दरम्यान आहे. पण येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री प्रचंड घटणार आहे. परंतु आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा पुरवठा येत्या 90 दिवसात प्रचंड वाढणार आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होण्याची शक्यता जास्त दिसत नाही. शिवाय येत्या 90 दिवसात मोहरीची आवक देशांतर्गत बाजारात वाढणार. येत्या 90 दिवसात निवडणुकांमुळे खाद्यतेलाचा रेकॉर्ड स्टॉक हा कामात येणार. म्हणजे येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे त्या 90 दिवसात सोयाबीनचा बाजारभाव हा 4200 ते 4800च्या दरम्यान राहणार आहे. आणि अनुकूल व अपवादात्मक परिस्थितीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव एखाद दुसऱ्या वेळी 5000 पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, कारण या भावावरती सोयाबीनचा बाजारभाव एक तर जाण्याची व त्या ठिकाणी टिकण्याची अजिबात शक्यता दिसत नाही. यामुळे लक्षात घ्या मित्रांनो की येत्या 90 दिवसात सोयाबीनचा बाजारभाव जास्तीत जास्त 4800 पर्यंत या ठिकाणी जाऊ शकतो. विक्रीचा विचार करत असाल तर येणाऱ्या प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं करावी सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.